लग्न झाल्यावर मला लई दिवसांनी कळलं, बायको ही गृहमंत्री नसून विरोधी पक्षनेता आहे.
चांगलं आणि चमचमीत जेवण तर मी पण बनवू शकते, पण घरच्यांना माझ्या हातचं जेवण आवडलं तर मला रोज बनवावं लागेल. त्यामुळे आपण रिस्कच घेत नाही रे बाबा.
मेवणी बायकोपेक्षा लहानच पाहिजे, नाहीतर दोन दोन सासूबाई असल्यासारखं वाटतं.
होय हो,
बोल की.
दोन तीन दिवस झाले तुम्ही माझ्याशी बोलत नाही, याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
धन्यवाद.
अहो, तुमच्याकडे दोन हजार रुपये आहेत का हो?
नाही ग, माझ्याकडे फक्त हजारच रुपये आहेत ग.
पटकन सेंड करा माझ्या अकाउंटला, फोनपेला, मला शॉपिंगला जायचं आहे. हो, काल डॉक्टर सांगत होते माझा बी पी वाढलाय. बी पी म्हणजे काय हो?
अगं बीपी म्हणजे बावळटपणा, बावळट.
No, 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 no.
अरे वा, आरोही अभ्यास करते.
हो.
तुला सायकल चालवता येते का?
हो.
मला पण गाडी चालवता येते. मग मी काय चालवते?
तोंड.
हो, लग्नाच्या वेळी नवरदेवालाच का घोड्यावर बसवलं जातं, नवरीला का बरं नाही?
कारण पळून जाण्यासाठी नवरदेवाला शेवटची एक संधी दिली जाते, त्याच्यामुळे. आरती, का आज एवढी शांत शांत आहे
हम्म आज मला करमेनाच, कारण आपले सकाळपासून भांडणच नाही झाले.
का हो? काय यार, दिवसभर तू नुसतं मोबाईल चालवतेस.
आता तुम्हीच सांगा, मी मोबाईल चालू की तोंड चालू?
नको नको नको, तू मोबाईलच चालव, तोंड नको चालव. तू मोबाईलच चालवली बस.
अहो, नेहमी माझं अर्ध डोकं दुखत असतं, मला वाटतं डॉक्टरला दाखवायला हवं आपण.
अरे त्यात काय दाखवायचंय, जेवढं आहे तेवढंच दुखणार ना. हा,
हम्म होय हो, तुम्हाला माहिती आहे का सगळे चेटकिनी झाडावर राहतात ते?
मग तू कस काय खाली राहिलीस?
किती श्रीमंत आहे तू.
माझ्याकडे स्वतःच बँक आहे,
अरे वा, कोणती बँक आहे?
Power bank.
बायको, अगं काल रात्री माझ्या पाकिटात वीस हजार रुपये ते कुठं गेले?
काय म्हणलात?
अगं काल रात्री माझ्या पाकिटामध्ये वीस हजार रुपये होते, ते कुठं गेले?
अहो काय म्हणलात ऐकायलाच येत नाहीये.
अगं माझ्या पाकिटात वीस हजार रुपये कुणी घेतले?
खरंच ऐकायला येत नाही तुम्ही काय म्हणलात तर. एक मिनटं थांबा, तुम्ही इथं बसा बरं. रात्री व्हॉट्सअपला व्हिडिओ कॉलवर कोणाला बोलत होता?
हम्म
अहो रात्री व्हॉट्सअपवरती व्हिडिओ कॉलवरती कोणाला बोलत होता?
हे इथे ऐकायला येत नाही खरंच यार. हं?
व्हॉट्सअप कॉलवरती कोणाला बोलत होतात रात्री?
<laughs> हे इथं काहीतरी जागेचा प्रॉब्लेम आहे, खरंच ऐकायला येत नाही. एक काम कर, इथं बस तू, बस इथं बस. हम्म?
अहो हे कसले टमाटे आणलेत असे?
अगं मी तर बघून चांगले आणले होतेस,
मग सडके कसे निघालेत?
तुला पण बघूनच आणलं होतं जशी तू निघाली.